आता बातम्या बघूया सविस्तररित्या. कुर्ला बेस्ट अपघात प्रकरणातली बातमी आहे, कारण या संदर्भातल्या घडामोडी आता समोर येत आहेत. ते आरोपी संजय मोरेला आता कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर आता संजय मोरेला एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कलम एकशे पाच, एकशे दहा, एकशे अठरा, एकशे अठरा दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता अकरा दिवस संजय मोरेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. कुर्ला बस अपघात प्रकरण आहे. या प्रकरणामध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्याची पोलिसांची मागणी होती, मात्र न्यायालयानं ती फेटाळली. त्यानंतर प्रत्यक्ष न्यायालयामध्ये टॅक्सीतून या आरोपीला आणण्यात आलेलं होतं. आपण ती दृश्य पाहतोय. त्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आलं. आता या संदर्भातली बातमी समोर येते ती म्हणजे एकवीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आरोपीला आज कुर्ला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. आरोपीला पोलिसांनी एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलिसांना तपास करायचा आहे की ते त्या गुन्ह्यामागे त्याचा उद्देश हेतू काय होता, त्या संदर्भातली त्यांना माहिती घ्यायची आहे. त्यासाठी कोर्टाने एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. पोलिसांचा आरोप असा आहे, बेजबाबदारपणे वाहन चालवून सात लोकांच्या मृत्यूस जबाबदार झाले असं त्यांचं ॲलिगेशन आहे आणि जखमी लोक, काही लोक जखमी केलेले आहेत.
सद्यस्थितीत आम्ही आर टी ओचे अधिकारी घटनास्थळाची पाहणी करायला आलो आहोत, जिथे काल ही घटना घडलेली आहे. अम, कालही आमचे अधिकारी इकडे येऊन गेलेत आणि आजही आम्ही बघतोय. त्याच्यावरून जे काही निष्कर्ष निघेल तो आमच्या अहवालात येईल, त्याचा समावेश आमच्या अहवालात असेल. त्याची अजून सगळीच माहिती एकत्रित करायची आहे. सद्यस्थितीत आम्ही फक्त वाहनाची माहिती घेतली आहे, कारण चालकाच्या बाबतीत अजून सगळी माहिती, त्याचं नावासकट सगळ्या गोष्टी आम्हाला बेस्टकडून यायच्या आहेत. त्या आल्या की मग आम्ही त्याचे डिटेल्स चेक करू आणि वाहनाचे डॉक्युमेंट्स ओके आहेत सगळे, म्हणजे व्हॅलिड आहेत.
सरकारने मदत केली आहे. devendra fadnavis साहेबांनी पाच लक्ष रुपये त्या परिवाराला त्या ठिकाणी सरकारकडे मदत केली आहे. पण मला असं वाटतं अशा घटना पुन्हा या मुंबईमध्ये होऊ नये, महाराष्ट्रात होऊ नये, याकरता असे बस चालक असतील त्यावर तर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा झालाच पाहिजे, केला असेल सरकारने. पण ज्या बस निर्माती कंपनी आहे त्यालाही सोडू नये, त्याची इन्क्वायरी सरकारने केली पाहिजे.
आता अपघात झाला त्याला काय हे उपचार देऊन किंवा थोडे पैसे देऊन का त्यांचा संसार थोडी चालणार आहे. तर पहिला तर आमची मागणी असेल की जे त्यांचा मृत्यू झाला आहे त्यांना कमी दहा लाख रुपये तर इमिजिएटली हे त्यांना सरकारतर्फे देण्यात यावं. आणि उरलेले आता जशी आहे बसेस वगैरे चालू आहेत आणि जे कॉन्ट्रॅक्टवरती तुम्ही ज्यांना घेत आहेत त्याचा एक्सपिरियन्स लेवल जे आहे ना आणि त्याचं काम करायची पद्धत हे सगळं बघण्याची जबाबदारी ते महानगरपालिकेने घेतली पाहिजे.
दरम्यान कुर्ला अपघात प्रकरणामध्ये काय काय घडलं त्या संदर्भातला तपशील पाहूयात.
आरोपी संजय मोरेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीवर कलम एकशे पाच, एकशे दहा, एकशे अठरा, एकशे अठरा दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून आरोपीला न्यायालयात हजर केलं.
या अपघातामध्ये मृत्युमुखी पावलेले आहेत आणि जवळपास अडतीस चाळीस चाळीसच्या जवळपास हे जखमी आहेत. काही जखमींना उपचार करून घरी पाठवण्यात आलं, काही जखमी बाहेर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्या ठिकाणी गेलेले आहेत. पण सात जण या अपघातामध्ये मृत्युमुखी पडले. सायनला एक अजून रुग्ण आहे, तोही जरा गंभीर आहे, तिथे मी जाऊन तिथे भेट देणार आहे. पण झालेली दुर्घटना अतिशय दुर्दैवी आहे. सर्व जे मयत आहेत शासनाच्या वतीने त्यांना मदत जाहीर मुख्यमंत्री महोदयांनी आधीच केलेली आहे. पाच लाख शासनाच्या वतीने, दोन लाख बेस्ट त्या ठिकाणी देणार आहे, सात लाख रुपये प्रत्येक मयताला आपण त्या ठिकाणी देणार आहोत. पण मी पुन्हा सांगेल की अतिशय दुर्दैवी अशी दुःखद अशी घटना ही या ठिकाणी घडलेली आहे.
भाऊ, एकीकडे
पुन्हा टेंडरिंग सिस्टीमवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. दहा दिवस झाले होते त्यांना जॉईन होऊन, हेवी व्हेकलचा अनुभव नव्हता, तरी त्याच्याकडे बस देण्यात आली. कोण जबाबदार आहे आणि सरकार सिरियस कॉग्निजन्स घेणार का?
तर निश्चित त्याच्या संदर्भामध्ये गांभीर्याने सरकारने दखल घेतलेली आहे. ड्रायव्हर त्याचे सर्व मेडिकल झाली, तो कुठेही नशेमध्ये नव्हता, कुठे दारू प्यायला नव्हता, पण ट्रेनिंग होऊन आला आणि त्याच्या हातात बस देण्यात आलेली होती, हे खरं आहे. इलेक्ट्रिक बस होती, ॲटोमॅटिक होती, त्यामुळे त्याला मला असं वाटतं की त्याचा जजमेंट आला नाही, त्याचं त्याला गिअरची गाडी चालवायची सवय ते सुद्धा म्हणतो, आणि म्हणून मला वाटतं ही घटना घडलेली आहे. पण निश्चित त्या बाबतीमध्ये दहा दिवसाचा पी सी त्याला मिळालेला आहे, पोलीस कस्टडी मिळालेली आहे. या संदर्भामध्ये पोलीसही अधिक तपास करतायत, पण निश्चित जो कोणी त्याच्यामध्ये दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
भाऊ एक महत्वाचा प्रश्न आहे की अ, ज्या बेस कर्मचाऱ्यांना कामावर घेतलं जातं अधिकृतरित्या त्यांना जी ट्रेनिंग दिली जाते तीच ट्रेनिंग ह्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना सुद्धा दिली जाते का? तेवढाच वेळ द्यायचा असतो का?
मला वाटतं ट्रेनिंग दिली जात असेल, तर या संदर्भात मला माहीत नाही, माझा हा विषय नाही आहे, पण मला
नाही भाऊ, पण ट्रेनिंग दिली गेली नाही हे स्पष्ट होत आहे, कारण त्याचं जॉईनिंग एक डिसेंबर आहे आणि आज दहा डिसेंबरला तो काम करताना
पण तसा निकष आहे का? तसा तसा काही निकष आहे का आपल्याकडे?
नाही, म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सखोल चौकशी करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेले आहेत आणि चौकशी सुरू आहे. चौकशी अंतीच आपल्याला त्या ठिकाणी निकषावर जाता येईल.
भाऊ, सातत्याने बेस्टच्या बेस्टच्या अपघातामध्ये लोकांचा बळी जात असतो, तर त्या संदर्भात आता काही चौकशी करणार की आधीचे अपघात आणि आजचा जो अपघात झालेला आहे त्या संदर्भात काही चौकशी कर सरकार करणार आहे?
आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे
निश्चित मी आपल्याला हेच सांगितलं, आधी सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये सरकारनं हा विषय अतिशय गांभीर्याने घेतलेला आहे. यापूर्वीसुद्धा काय ज्या दुर्घटना घडल्या असतील, घटना घडल्या असतील, त्या कालची घटना या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये त्या ठिकाणी विशेष विशेष चौकशी त्या ठिकाणी होईल आणि चौकशी करून हे अपघात घडणार कसे नाहीत या संदर्भामध्ये निश्चित आम्ही विचार करू, सरकार त्या संदर्भामध्ये विचार करेल.
भाऊ, मृतांना मदत केलेली आहे, पण जे जखमी आहेत किंवा काही अनेक रिक्षांवर अ, जे तो थेट बस चढलेली आहे, आम्हालाही काही आता रुग्ण मिळाले की त्यांची रिक्षा गेलेली आहे पण त्यांना एम आर I साठी बाहेर पाठवण्यात आलं होतं, असं प्रकरण समोर त्यांना त्यांना
वाहनांचं नुकसान झालं. पैसे मागितले.
सारख्या हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्स नाही आहेत
त्यांना काही मदत करणार आहे का सरकार?
तसेच या संदर्भामध्ये आपण नेहमीच बघितलं असेल, अपघात झाला की मृत असते त्याला तर आपण मदत करतो, पण जखमींनाही मदत करत असतो. मुख्यमंत्री मोदींशी मी आता संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण तो झाला नाही. त्यांना मेसेज मी टाकलेला आहे की बाबा याच्या जखमींनाही मदत केली गेली पाहिजे. निश्चित संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत हा निर्णय घेण्यात येईल. जखमींनाही, जे गंभीर जखमी आहेत त्यांनाही मदत करू, जे किरकोळ जखमी आहेत त्यांनाही शासनाच्या वतीने मदत करण्यात येईल.
विरोधकांकडून दहा लाख द्यावे अशी मागणी केली जाते. विरोधी पक्षाचे आमदार येऊन गेले, आता दहा लाख मृतांना द्यावे, पाच लाख अतिशय तुटपुंजी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि एक लाख जखमींना देऊ असं.
मला वाटतं सात लाख रुपये आता आपण या ठिकाणी दिलेले आहेत. बेस्ट ते दोन लाख रुपये आणि शासनाच्या वतीने दोन लाख. खरं म्हणजे याचे निकष ठरलेले आहेत, तरी त्याच्या बाहेर जाऊन अजून आपण जास्त मदत या ठिकाणी मयतांना, या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांना केलेली आहे. खरं म्हणजे ही मदत म्हणजे की तुटपुंजीच आहे, कारण जीवाची कुठेही किंमत नसते माणसाच्या. पाच आणि सात आणि दहा लाख किती म्हटली तरी ती काही किंमत नाही त्याच्या जीवाची, पण एक आधार म्हणून त्याला शासनाकडून मदत केली गेलेली आहे. आणि मला असं वाटतं की विरोधकांनी या संदर्भामध्ये राजकारण करू नये, कारण आपण एक सत्तेमध्ये होतात त्यावेळेला आपण काय केलं, काय दिलं हे आपण बघितलं पाहिजे.
हो, एवढं भाभा एवढं मोठं हॉस्पिटल आहे, मात्र त्या हॉस्पिटलमध्ये एम आर आयची सुविधा नाही आहे. जे जखमी झाले त्यांना बाहेरून एम आर आय काढण्याचा सल्ला इकडून हॉस्पिटलकडून देण्यात येतोय.
सल्ला दिला जातो.
आणि राजावाडी हॉस्पिटलमध्ये.